नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा थेट आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येतो आहे, म्हणजे खूपच गॅप पडला होता ब्लॉगमध्ये आणि आता परत ब्लॉगिंगला सुरुवात केली आहे मी. आणि आत्ता टायटल समजायला बघून तुम्हाला समजलं असेल की आजचा ब्लॉग कोणता असणार आहे. गावी चाललो आहे, रामनवमी आहे, परत लग्नसुद्धा आहे वाडीमध्ये. एक हप्ता असंच कार्यक्रमामध्ये जाणार आहे. आणि आमच्या इकडे रामनवमी वगैरे कशी साजरी केली जाते हे माझ्या ब्लॉगतर्फे तुम्हाला दाखवणारच आहे. आणि मी देखील रामनवमीला पहिल्यांदा चाललो आहे, तो बघूया कसे असते. हे एवढं तर माहीत आहे, व्हिडिओमध्ये वगैरे बघतो, पण आता प्रत्यक्ष पहिल्यांदा चाललो आहे, तर बघूया. बऱ्याच दिवसांनी हा घेतला आता फोनचा ब्लॉगिंग करायला, तर थोडा जमत नाही बघा, थोडं चुका होतील, एक दोन ब्लॉग होतील, नंतर मग आपल्या रेग्युलर चालू होईल सर्व. जास्त वेळ नाही घेत आहे. आता कोकणातले ब्लॉग्स येतील आपल्या चॅनलवरती, जर गावी नेट भेटला तर तिकडनं अपलोड करायचा प्रयत्न करेन. तर आता 6ची गाडी आहे, आता वाजलेत 5, अजून एक तास अर्धा तासाने निघेल. चला तर मंडळी. शुभ सकाळ मंडळी, थेट आता कोकणातनं सर्वांचं स्वागत करतो. ट्रॅव्हलिंग ब्लॉगमध्ये काय जास्त काय शूट करायला भेटलं नाही आणि गाडी पण लवकर बसली, काय दाखवण्यासारखं नव्हतं. आणि आता इथे रामनवमीची तयारी चालू आहे आमच्या गावी. सो इकडे बघू शकता, पाठीमागे बघू शकता लायटिंग वगैरे लावले, म्हणजे अख्ख्या वाडी वगैरे, हां अख्ख्या वाडीमध्ये असे लायटिंग वगैरे लावले. तर तयारी चालू आहे रामनवमीची, ते तुम्हाला दाखवतो. हां मंदिरात आलं आणि हा झाला उद्या लग्न आहे, तयारी चालू आहे बघा रामनवमीची. उलसाच्या मंदिरात पण कलर वगैरे आला नवीन. आधी तिकडे पण काम चालू होतं बघा सगळे पोरं. मी पण जातो होतो तिकडे थोड्या वेळा. आणि ह्या साईडला इकडं लग्नाचं घर समोरच आहे नवरदेवाचा. हा पारा आमचा धबधबा, पुरं पाणी वगैरे आटलाय, मग असं सुकलाय आता. बरोबर. कवरा मोठा आहे हा बघा, एकटाच नेत आहे. तर तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. हा खूप भरपूर नाही, भरपूर भरपूर काढले नाही. धुरू कुठे गेला? वर काय गेला? हां, इकडे अर्धी जमा केली नाही, अर्धी इकडे खाली आहेत बघा.
दोन हा.